कडलास तालुका सांगोला येथील अभिनव पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे दुचाकीची चोरी करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना दोन चोरीच्या दुचाकीसह रंगेहात पकडून रात्र गस्तीवरील पोलिसांच्या स्वाधीन केल्याची घटना बुधवार दिनांक एकतीस जुलै रोजी कडलास तालुका सांगोला येथे घडली आहे. या प्रकरणी दुचाकी चोरीचे मोठे रॅकेट उघडकीस येणार आहे. दरम्यान दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचं काम पोलिसांचं असताना पेट्रोल पंपावरील कामगार दत्तात्रय संजय पवार राहणार कडलास या युवकानं मोठ्या शिताफीनं दुचाकी चोरट्यांना पकडून कामगिरी केल्यामुळे त्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. सांगोला शहर आणि तालुक्यात दुचाकी चोरीला जाण्याच्या घटना मोठ्या संख्येनं वाढू लागल्यानं पोलीस यंत्रणाही हतबल झाली आहे. एखाद्या नागरिकानं आपली दुचाकी तहसील कार्यालय किंवा शासकीय कार्यालयासह शहरातील दुकानासमोर, भाजी मंडईसमोर उभी करून आपलं काम संपून परत माघारी येईपर्यंत दुचाकी जागेवर राहील की नाही याची शाश्वती राहिली नव्हती. तसेच रात्री अपरात्री सांगोला शहर आणि उपनगरातील घरासमोर महागड्या किमतीच्या दुचाकी हातोहात लांबवल्या जात असल्यामुळे नागरिकही धास्तावले आहेत. दरम्यान दोन अल्पवयीन मुलांनी सांगोला स्टेशन रोड आणि कडलास येथून चोरलेल्या दोन दुचाकी कडलास येथील विजय गव्हाणे यांच्या पेट्रोल पंपावर बुधवारी रात्री सव्वा दहा वाजता घेऊन आले होते. त्या ठिकाणी दोन मुले दुचाकीतील पेट्रोल काढताना कर्मचारी दत्ता पवार यांनी पाहून त्यांच्याकडे नावगाव अधिक चौकशी केली असता त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्या आणि त्यांच्याकडील एम एच पंचेचाळीस एक्स एकोणपन्नास सत्याऐंशी या दुचाकीचा नंबर ओळखून त्यांना अरुण गायकवाड यांना फोन करून तुम्ही दुचाकी कोणाला दिली आहे का अशी विचारणा केली असता त्यांनी माझी दुचाकी सांगोल्यातून चोरीला गेल्याचं सांगितलं. तोपर्यंत त्या अल्पवयीन मुलांनी एक दुचाकी पंपावर ठेवून सांगोला रस्त्यानं धूम ठोकली. दत्ता पवार यांनी इतरांच्या मदतीनं त्याचा पाठलाग करून सांगोला रोडवरील एक पिकअप शेडमध्ये दोघांना पकडलं. मात्र त्यावेळी त्यांच्या समवेत आणखी असणाऱ्या दोघांनी तेथून धूम ठोकली. त्यानंतर विजय गव्हाणे यांनी पंपावर ग्रामस्थांकडून मुलांना मारहाण न होऊ देता त्यांच्याकडे विचारणा केली असता त्या मुलांनी बुधवारी दिवसभरात सांगोला शहर, कडलास आणि जत येथून तब्बल सहा ते सात दुचाकी चोरल्याचं सांगितलं आणि चोरीच्या दुचाकी पुढे घेरडी येथील हातेकर नामक व्यक्तीला दिल्यानंतर त्याच्याकडून प्रत्येकी दुचाकी मागे मुलांना तीन हजार रुपये मिळत असल्याचं सांगितलं. सध्या पोलिसांच्या ताब्यात त्या दोन अल्पवयीन मुलांसह चोरीच्या दुचाकी घेणारा घेरडीतील हातेकर ताब्यात असून त्याच्याकडे चौकशी सुरू आहे. कडलास येथून पकडलेल्या दोन अल्पवयीन मुलांकडे चौकशी करून घेरडी तालुका सांगोला येथून एकास ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून आतापर्यंत चोरीच्या पाच दुचाकी हस्तगत केल्या असून अजून बऱ्याच चोरीच्या दुचाकी मिळणार आहेत. भीमराव खंदाळे, पोलीस निरीक्षक, सांगोला.